नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त फराळाची खास थाळी आज आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा तेच ते पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, परंतु त्याच पदार्थांच्या साहित्यांचा वापर करून आपण त्यापासून काहीतरी नवीन पदार्थसुद्धा तयार करता येतात, हे आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. उपवासाला काहीतरी नवीन पदार्थ असले तर खायचीसुद्धा एक वेगळीच मजा असते आणि उपवासाचा कंटाळासुद्धा येत नाही. तर वेळ न करता आपण लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी वेळात ही आपली थाळी आता तयार होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी 1 कप एवढा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा कच्चाच आहे. आता मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आणि त्यापासून पीठ तयार करून घ्यायचं. तुम्ही विकत जर मिळत असेल साबुदाणा पीठ तर विकतचं सुद्धा वापरू शकता. आता हे पूर्ण पीठ मी एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आता आपण या पिठामध्ये उकडलेला बटाटा घालणार आहोत. साबुदाणा पीठ मी अजिबात म्हणजे जे साबुदाणा आहे तो भाजलेला नाही, कच्च्याच साबुदाण्याचं पीठ तयार केलेलं आहे. आता एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो बटाटा मी आता खिसून यामध्ये घालणार आहे. बटाटा तुम्ही हाताने कुस्करून सुद्धा घालू शकता, परंतु त्यामध्ये थोडे थोडे त्याचे गोळे राहतात, त्यासाठी मी खिसून घातलेला आहे. यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही चिली फ्लेक्स किंवा जिरं खात असाल तर ते सुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे छान हाताने आपण ज्या प्रकारे कणिक मळून घेतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी तुम्ही हातावर घेऊ शकता आणि अशा पद्धतीने छान पाण्याने सुद्धा हे मळून घेऊ शकता. अगदी सहजपणे याचा गोळा तयार होतो आणि आता आपण यापासून पुऱ्या तयार करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा अशा पद्धतीने याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे 5 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत आणि नंतर याच्या पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. तर अगदी सहजपणे ह्या पुऱ्या तयार होतात. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता गोळा घट्ट होण्यास आता सुरुवात झालेली आहे. फार वेळ आपल्याला हा गोळा ठेवायचा नाही, कारण साबुदाणा पीठ यामध्ये असल्यामुळे गोळा लगेचच घट्ट होण्यास सुरुवात होतो. तर बघा, आता याचा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि आता थोडं तेल लावून घेतल्यानंतर आपण याची पुरी तयार करून घेणार आहोत. पुरी यंत्र जर असेल तर तुम्ही पुरी यंत्रातून सुद्धा ही पुरी तयार करून घेऊ शकता. कडा थोड्या चिरल्या जात असल्यास तुम्ही वाटीने किंवा एखाद्या भांड्यानेही कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अजिबातही मधात कुठे पुरी चिरलेली नाही. आता आपण तेल दुसरीकडे गरम करण्यास ठेवलेलं होतं, त्या गरम तेलात आपल्याला ही पुरी टाकायची आहे. आता पाहू शकता पुरी टाकताना तेल छान कडकडीत गरम असायला हवं, त्यामुळे पुरी तेलकट होणार नाही आणि लगेचच ही पुरी तळल्यासुद्धा जाते. अशा पद्धतीने आपला उपवासाला नवीन हा पदार्थ तयार होतो, त्याच आपल्या साहित्यांचा वापर करून. आता इथे पहा, पुरी अजिबातही तेलकट झालेली नाही.
आणि तुम्ही पुरीचा आवाजसुद्धा ऐका, अगदी कुरकुरीत अशी ही पुरी तयार झालेली आहे. तर आपण आता दुसरा पदार्थ तयार करू उपवासाचा. इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे भांड्यात आणि तेल छान गरम करून घ्यायचं. इथं मी चवीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता तिखटसुद्धा तेलात छान असं भाजलं गेलेलं आहे. आता तुम्ही जिरं खात असल्यास जिरंसुद्धा घालू शकता. इथे मी 1 कप एवढं दही घातलेलं आहे. दही हे जास्त आंबट नसावं. दही तुम्ही सुरुवातीलाही फेटून घेतलं तरी चालेल आणि अशा पद्धतीने तेलातही फेटून घेतलं तरीही चालेल. आता आपण बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी आहे. आता यामध्ये थोडं मी पाणी घालून घेत आहे. आता तुम्हाला जर फार भाजी घट्ट हवी असल्यास तुम्ही इथे पाणी थोडं कमी घालायचं. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता तुम्हाला थोडी साखर गोड आवडत असेल तर थोडी साखर देखील यामध्ये घालू शकता. यामध्ये मी उकडलेले बटाटे घालणार आहे. इथे तुम्हाला बटाट्यांचं प्रमाण भाजी घट्ट हवी असल्यास थोडं प्रमाण वाढवू शकता आणि भाजी थोडी पातळ हवी असल्यास बटाट्याचं प्रमाण कमीसुद्धा ठेवू शकता. आता अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली ही भाजी तयार झालेली आहे. एक वाफ काढून घ्यायची आणि लगेचच भाजी तयार होईल. तुम्ही उपासाव्यतिरिक्त ही भाजी तयार करून खाल्ली तरी चवीला अप्रतिम लागते. साध्या आपल्या नेहमीच्या पुऱ्या जरी असतील तरी त्यासोबत सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरा पदार्थ तयार करण्यास घेणार आहोत. तर इथे बघा मी आपल्या त्याच भांड्यात 2 चमचे साजूक तूप टाकून घेत आहे आणि इथे आपण छान तूप आपलं गरम झाल्यानंतर 1 कपाला थोडा कमी असा एवढं राजगिऱ्याचं पीठ यामध्ये घालत आहे. आपण आता उपवासासाठी राजगिऱ्याचा शिरा तयार करत आहोत. छान राजगिऱ्याचं पीठ आपल्याला तुपामध्ये खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ चांगलं खमंग असं भाजल्यामुळे शिऱ्याला छान अशी चव येईल. पाहू शकता आता पिठाचा रंग थोडा बदललेला आहे. अजिबातही पीठ आपल्याला भाजण्याची घाई करायची नाही, कारण त्यामुळे शिरा चिकट होऊ शकतो. आता यामध्येच पीठ भाजल्यानंतर 1 कपाला थोडं कमी म्हणजे पिठाच्या एवढंच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. दूध रूम टेम्परेचरचंच वापरलेलं आहे आणि इथे मी 0.75 कप एवढी साखर घालत आहे. गोडचं प्रमाण तुम्ही अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता आणि शिरा तुम्हाला थोडा पातळ हवा असेल तर तुम्ही इथे दुधाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. इथे मी काजू बदाम छान असे बारीक करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा यामध्ये घातलेले आहे. तुम्ही उपासाला विलायची खात असाल तर विलायची पावडर देखील यामध्ये घालू शकता आणि वरून आता 1 चमचा तुम्ही साजूक तूप घातलं तर आपला शिरा अगदी खाण्यासाठी तयार होईल. चला तर दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. इथे बघा मी शेंगदाणे छान 1 कप एवढे भाजून घेतलेले आहेत आणि सोलूनसुद्धा घेतलेले आहेत. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि त्यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकणार आहे.
आता हे पूर्ण बारीक करून घेणार आहे मिक्सरला आणि आपण हेच आपल्या इतर पदार्थांमध्ये वापरणार आहोत. तर आता इथे पाहू शकता एका भांड्यात मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपण आता भगर तयार करणार आहोत. इथे मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान आपल्याला फुलू द्यायचं आहे, कारण जिरं फुलल्यामुळे पदार्थाला खूप छान अशी चव येते. आता इथे पाहू शकता मी इथं 1 कप एवढा भगर घेतलेला आहे आणि तो छान आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा भगर तेलामध्ये आपण भाजून घेतो, त्यामुळे छान असा मोकळा होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. आता तुम्ही इथे टोमॅटो खात असाल किंवा कढीपत्ता खात असाल उपवासाला तर तो सुद्धा टाकू शकता. बऱ्याच ठिकाणी टोमॅटो हेही उपवासाला खाल्लं जातं. आता आपण जे दाण्याचं कूट तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा भगरासोबत आपण 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत. तसे आपले शेंगदाणे तर भाजलेले आहेतच, पण अशा प्रकारे तुम्ही जर हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते जर भाजलं तर त्यामुळे चव अप्रतिम लागते भगराची. आता हे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडं कोमट असं पाणी घालणार आहोत, त्यामुळे भगर लगेचच शिजल्या जातो आणि चवही छान लागते. आता फार वेळ लागत नाही भगर शिजण्याला, भगर लगेचच शिजल्या जातो. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला जर बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटाही यामध्ये घालू शकता, पण मी अगदी आज साध्या पद्धतीने तुम्हाला ही भगर कशी करायचीचा तो दाखवत आहे. यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. थोडा आपला भगर आता हा शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचाभर एवढं दही घालणार आहे. दही थोडं आंबट जरी असेल तरी काही हरकत नाही, कारण त्यामुळे भगराला छान चव येते. आता यामध्ये आपण थोडी साखरही घातली तरी साखरमुळेही त्याची चव खूप छान लागते. आता हे झाकण ठेवलेलं आहे मी याच्यावर आणि परत एक वाफ काढून घेते. तर पाहू शकता 5 ते 7 मिनिटात आपली भगर आता शिजून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने भगर तुम्ही करून बघायचा, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. चला तर आपण आता साबुदाण्याचे वडे तयार करणार आहोत. इथे मी 1 कप एवढा साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी बटाटा हातानेच असा कुस्करून घालणार आहे. तर पाहू शकता इथे मी बटाटा खिसलेला नाही आणि जे दाण्याचं कूट तयार करून घेतलेलं होतं ते कूटसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आता कुटात थोडं हिरव्या मिरच्या आपण बारीक केलेल्याच होत्या, चवीप्रमाणे मीठ देखील घातलेलं आहे आणि अंदाजाप्रमाणे किंवा बेताने मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या असल्यामुळे लाल तिखट जास्त होत असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. आता छान हाताने दाब देऊन कणिकप्रमाणे आपण जे मळतो तशी मळून घ्यायचा, हा गोळा तयार करून घ्यायचा आहे दाब देऊन. थोडा हातावर मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे, पाहू शकता. यामुळे वड्यांचं जे मिश्रण आहे ते छान एकजीव होईल आणि वडे चवीला छान लागतील. वडा तेलात फुटणार देखील नाही. आता एका पॉलिथिनला थोडं आपण पाणी लावून घेणार आहोत आणि यावर वडे थापून घेणार आहोत. अगदी लहान लहान वडे थापून घेतले तर ते खायला सुद्धा चांगले लागतात आणि होतात सुद्धा लवकर. पाहू शकता लहान लहान असे गोळे घेतलेले आहेत मी आणि असा लहानच आपल्याला वडा थापायचा आहे. अगदी लगेचच तयार होतात. साबुदाणा जर छान भिजलेला असला तर चवीला देखील वडे अप्रतिम लागतात.
फक्त वड्यामध्ये बटाट्याचं प्रमाण जास्त वापरायचं नाही, त्यामुळे जे वडे आहेत ते तेलकट होऊ शकतात. आणि वडा टाकताना छान तेल कडकडीत गरम असायला हवं, त्यामुळे वडा आपला तेलकट होत नाही. आणि सुरुवातीला तेलाचं प्रमाण जे तापण्याचं असतं ते जास्त छान असं तापलेलं पाहिजे आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा वडा तळायचा आहे. पाहू शकता हा वडा आपला छान तळला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली जी उपवासाची थाळी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि यातील तुम्हाला कुठला पदार्थ आवडला तो सुद्धा मला कमेंट करून कळवा. आपण पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.